नमस्कार, आपण पाहताय Sangli News. खताच्या दुकानातून 2,90,000ची रोकड लंपास. विटा सांगली रोडलगत असणाऱ्या तासगाव नाका परिसरातील यशवंत या शेती व औषधे, बियाणे आणि खते मिळणाऱ्या दुकानातून तब्बल 2,90,000 रुपयांची रोकड लंपास केली आहे. आळसंद येथील अमर प्रकाश जाधव यांचे तासगाव नाका परिसरात यशवंत हे शेती, औषधे व खतांचे दुकान आहे. बुधवारी दिनांक 12 रोजी नेहमीप्रमाणे संध्याकाळी ते आपले दुकान बंद करून घरी गेले असता त्या दिवशीच्या रात्री 9 ते गुरुवारी सकाळी 9 वाजण्याच्या मध्ये अज्ञात चोरट्याने ही चोरी केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जाधव यांच्या दुकानाच्या पाठीमागील बाजूचा पत्रा उचकटून दुकानात अज्ञात चोरट्याने प्रवेश केला. दुकानाच्या ड्रॉवरमध्ये असणाऱ्या 500, 200 व 100 रुपयांच्या चलनी नोटांची चोरी अज्ञात चोरट्याने केली आहे. तब्बल 2,90,000 रुपये किमतीच्या नोटा यामध्ये लंपास करण्यात आल्या आहेत. सदर चोरीच्या घटनेबाबत जाधव यांनी विटा पोलिसात याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी विटा पोलिसांनी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केले होते. घडलेल्या चोरीच्या घटनेचा पुढील तपास विटा पोलीस करीत आहेत. झालेल्या या चोरीच्या प्रकाराने मात्र व्यापारी व व्यावसायिकांच्यात मोठी खळबळ उडाली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.